मस्त. बऱ्याच महिला वगैरे इथं आलेत, मी पाहिलं इथे. आता तेच मला जरा सांगायला काय नेमकं मला कोणतं शूटिंग करायला असं बोलवले तुम्ही?
तुम्हाला
हो, काय लाजताय, तुम्हालाच बोलतोय. हळू खाली बघून काय करताय तुम्ही? हे तायडे बोल, काय वाटतंय तुला, कसा असतो कार्यक्रम? असू दे ना, का सगळ्याच आहेत ना. बोला बोला तुम्ही.
नाही नाही, मला काय बोलायचं.
असं खड्याचीवाडी हे नाव का पडलं, एवढं इंटरेस्टिंग वाटतंय, तर काही सांगू शकाल त्या नावाविषयी तुम्ही?
शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुकुट कारण सिंधू माता हो बंधू हो तुम्ही बंधू हो, रामदास कृपा सिंधू या रे बाप्पा मोरया रे Ganpati Bappa मंगल मूर्ती.
एकच मिनिट माऊली, मला माहिती द्या व्यवस्थित सर्वांची, कशाबद्दल मला बोलवले. हा माऊलींचा कार्यक्रम आहे ना, या सर्व प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम होतो होय का? तर आधी ओवाळून घ्या. किती वेळ लागेल तुम्हाला ओवाळायला? एक तास जाईल हा?
पंधरा वीस मिनिटं, पंधरा वीस. नेहरू युवा मंडळ खड्याचीवाडी.
नमस्कार मित्रांनो, मी आज आलोय नेहरू युवा गणेश मंडळ खड्याचीवाडी, सातारा जिल्ह्यातील कराड तालुका, आणि कराड तालुक्यामध्ये ही तारुकची वाडी आहे खड्याची वाडीला. मगाशी विचारलं तसं खड्याचीवाडी हे नाव का पडलं, एवढं इंटरेस्टिंग वाटतंय, तर काही सांगू शकाल त्या नावाविषयी तुम्ही?
त्या नावाविषयी आता आम्हाला काय एकदम ॲक्च्युली परफेक्ट माहिती नाही आहे. का भावकीत आपले थोडे नाव आहेत, खाडे म्हणून आहेत.
खडे खाडे म्हणून, हा म्हणजे आडनाव खाडे असल्यामुळं खड्याची वाडी वगैरे म्हणतात.
हा, खाडे आहेत. त्या पद्धतीने झाले असावं असं आम्हाला वाटतं. हा, खड्याची वाडी झाले असावं असं.
अरे वा, असू दे, एक तर प्रश्नाचं उत्तर मिळालं. आणि महत्वाचं, मंडळ आपलं किती वर्ष पुराण आहे? पंचवीस वर्ष झाली ना मंडळाला?
दोन हजार दोन हजारची स्थापना आहे आणि आ- आज पंचवीसावं वर्ष रौप्य महोत्सव म्हणून आम्ही साजरं करतोय मंडळाला.
होय ना,
तर आमच्या आम्हाला अतिशय आनंद होतोय म्हणजे हे साजरं करताना.
भारी.
एकदम दहा दिवस वेगवेगळे आम्ही कार्यक्रम आयोजन केले. दहा दिवस झाले म्हणजे कीर्तन चालू केलं, रोज कीर्तन आहे, रोज भजन आहे आणि लहान मुलां छोट्या मुलांचे अ, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम चालू असतात.
हा, खेळ वगैरे
आता आज अ, मंडळाची महाप्रसादाची पूजा आयोजन- आजूबाजूच्या सर्व ग्रामस्थ वाड्यातली अ, महिला मंडळाने बोलवलं आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम आम्ही एकदम जल्लोषात सा- साजरा करतो एकदम.
मस्त. बऱ्याच महिला वगैरे इथं आलेत, मी पाहिलं इथे. आता तेच मला जरा सांगायला काय नेमकं मला कोणतं शूटिंग करायला असं बोलवले? हा
आम्ही तुम्हाला शूटिंग करायला बोलवायचं कारण मेन म्हणजे हेच की आम्ही हो स- सतरा कुटुंब आहेत, सतरा.
घर आहेत ना, सतरा कुटुंबांची ही वाडी आहे आणि एवढ्या मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम ही लोक साजरी करतात. त्यासाठीच त्यांनी खास आवर्जून मला कॉल केला की आम्ही पंधरा सोळा घरांमध्ये एवढा मोठा कार्यक्रम कसा वटवतोय, आणि तोच पाहायला आपण इथं आलो मित्रांनो.
सर्वात महत्वाचं, मंडळातर्फे तुम्ही सामाजिक कार्यक्रम असं कोणते कोणते करता?
आम्ही व- वृक्षारोपण करतो, स्वच्छता मोहीम राबवतो पूर्ण.
होय ना?
म Ganpati बसाच्या आधीपासून पूर्ण स्वच्छता आठ आठ दिवस आधी स्वच्छता मोहीम पूर्ण राबवतो आणि त्याच्यानंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतो, रक्तदानाचा कार्यक्रम करतो. परत कुणाला आड आड अडचणीचे कोण असेल कुटुंब एखादं त्यांना मदत करतो. शाळा लहान मुलांना शाळे शालेय वस्तू वगैरे ही पण मदत करतो आम्ही.
होय ना? मस्तच. असं प्रत्येक गावात असावं एकोपा आणि जिव्हाळा. हे पंधरा सोळा कुटुंबांचं गाव आहे, त्यामुळे असं मला वाटतं की तुमचा तुम्हाला लोकांत जास्त जिव्हाळा आहे. असं गाव वगैरे असतं ना पाच सहा हजार घरांचं, मग तुम्ही एकामेकाला ओळखलं नसतं है ना?
बरोबर.
तसंच असतं. ते म्हणतात ना शहरापेक्षा खेड चांगलं, तोच प्रकार इथं आहे. आणि पाहूया आपण यांचा कार्यक्रम कसा होतोय. मलाच करायचा आहे, बघूया. रामकृष्ण हरी. Ganpati Bappa मंगलमूर्ती. हे आता म्हणजे जेवण होणार आहे तुमचं का?
ना आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, आता त्याच्यानंतर परत जेवण आहे.
हा ना. हे तायडे बोल, काय वाटतं तुला, कसा असतो कार्यक्रम? असू दे ना, का मुंबई असू ना दिल्ली, म्हणजे तू ह्या गावातली आहे ना?
पाहुणे पाहुणे.
अरे असू दे, चल असू दे, नो प्रॉब्लेम. बोलायचंय तुला काय? पहिला अरे कार्यक्रम हा पाहिलायस का तू कधी? मग नको, मला नाही प्रश्न तुला जमलं. या कार्यक्रमात पहिल्यापासून तुम्ही आहात?
हा या
पहिल्यापासून कोण कोण आहात?
सगळेच आहेत.
सगळ्याच आहेत ना? बोला बोला तुम्ही,
नाही नाही, मला काय बोलायचं
तुम्ही सांगा, बोला, मी सांगतो तुम्हाला.
काय बोलणार बाबा. पण
हे फक्त मी विचारेल तेवढं बोला ना फक्त. तुम्ही असा प्रवास करता ना, मी विचारतो ना तुम्हाला कुठं जायचंय, कोणत्या गाडीत बसवू, एवढं तरी सांगू शकता ना, बस ना. हो तुम्ही या बाजूला, त्यांच्या या बाजूला. काय रे देवा, कसं शूटिंग करायचं तुमचं?
Okay okay.
बरं सांगा, तुम्ही याच गावच्या का माऊली?
हा, ह्याच गावचे.
नाव सांगा तुमचं आधी, जवळ घ्या ते, फार असं करू नका, असं घ्या खाली.
नंदा शिवाजी सुर्वे. नंदा शिवाजी सुर्वे. नंदा शिवाजी सुर्वे.
परत परत व्यवस्थित जरा.
नंदा शिवाजी सुर्वे.
हे आहे ना, इथं बोलायचं आपल्याला, असं का?
तिथं हा.
बोला.
नंदा शिवाजी सुर्वे.
होय का?
हा, सुर्वे तिकडचे माहेरी आहे माझं.
सुर्वे, हे तुमचं माहेर आहे का?
हा हा.
माहेरवासी ना तुम्ही? होय का? म्हणून एन्जॉय करायला आलाय का?
होय. हा.
धन्यवाद. काय वाटतं तुम्हाला या कार्यक्रमाविषयी?
धन्य एकदम छान वाटतंय.
हा मस्त वाटतंय ना?
एकदम मस्त मस्त वाटतंय.
माहेरचा कार्यक्रम आहे तुमचा आहे ना?
हा, माहेरच आहे.
प्रत्येक वर्षी येता
होय. प्रत्येक वर्षी येते.
होय ना?
हा.
अरे वा छान, भारी वाटतं ना इकडं?
एकदम भारी.
अरे वा धन्यवाद.
हा.
बस एवढं तर होतं, आणि काय आहे वेगळं? बोला, काय म्हणताय, काय सांगाल तुमच्या मंडळाविषयी? नाव आधी सांगा.
आमच्या मंडळाचं असं एक कोणाचं माझं माझा अनिल बागट.
हा होय का?
हां, मी हो कार्यकर्ता आहे.
या मंडळाचं कार्य करताय ना तुम्ही? काय सांगाल तुमच्या मंडळाविषयी?
आमचा Ganpati नवसाला पावणारा Ganpati आहे. आणि एक आम्ही पंचवीस वर्ष झाले गणपतीचे हे करतोय, सेवा करतोय, सातत्याने सेवा करतोय.
सातत्याने सेवा
सगळे मी एकत्र असतो मिळून.
होय ना?
हां, आणि आमच्या इथे महिला बिलांचा कार्यक्रम वगैरे घेतला जातो, महिलांचा कार्यक्रम घेतला जातो.
आणि महिला बिलांचा नाही, नुसता महिला.
महिलांचा कार्यक्रम घेतला जातो आणि भजन वगैरे ठेवलं जातं, कीर्तन.
हरे रामकृष्ण हरी.
दुसरं कोण बोलणार? तुम्ही तिथं पुढे एकदम गणेश. हा बोलताय तुम्ही? कसं आहे हो जेवण? हा छान आहे खरंच. काय प्रत्येक वर्षी सारखं आहे का? होय ना? कोणत्या गावच्या तुम्ही?
कारंडवाडीचे आम्ही.
होय का? म्हणजे इथं किती वाड्यांच्या महिला आलेल्या आहेत? हा हे घ्या आता तुमच्या.
चारी वाडीतल्या.
किती किती वाडीच्या महिला आहेत सर्व?
चारी वाडीचे आहेत.
हो, ते चार वाड्या कोणत्या कोणत्या सांगा बघू.
कारंडवाडी, शिबेवाडी आणि चाळकवाडी आणि खड्याचीवाडी.
होय का?
हम्म.
या चारी वाडीच्या महिला एकत्र येतात हळदी कुंकवासाठी फक्त, भांडणासाठी नाही ना?
एकत्र येते आता. हो, हळदी कुंकवासाठी. नाही नाही, भांडण नाही आम्ही करीत.
अरे वा, आहे ना?
हम्म.
कसा वाटतो हा कार्यक्रम?
छान वाटतो.
प्रत्येक वर्षी येता तुम्ही जेवायला?
आम्हाला लय आनंद होतो जायचा.
जेवायला येता प्रत्येक वर्षी?
जेवाय नाही, आम्ही हळदी कुंकवासाठी येतो.
अरे वा वा, छान छान छान. धन्यवाद. कोणत्या गावच्या तुम्ही? हो, काय लाजताय, तुम्हालाच बोलतोय. हळू खाली बघून काय करताय तुम्ही? बोला बोला, पकडा. कोणत्या गावच्या? त्या हातात घ्या.
शिबवाडीचे.
हा, नाव सांगा.
सुगंधा राजाराम पाटील.
ते हत्याच्यात बोला की. बोला बोला. ते असं असं पकडा की.
सुगंधा. सुगंधा.
सुगंधच की, पुढचं काय?
सुगंधा राजाराम पाटील.
काय का गाव कोणतं?
शिबेवाडी.
आहे ना? कसा वाटतो हा कार्यक्रम?
छान वाटते.
होय ना? प्रत्येक वर्षी येता तुम्ही? येता ना?
येतो ना, येतो ना.
खरं येता का?
येतो, कधी मुंबईला असलं तर नाही येत.
अरे वा, असं सांगा ना मग, मुंबईवाले तुम्ही.
हम्म.
अरे वा, धन्यवाद. चला, कसा वाटतो हा कार्यक्रम? भारी ना?
बारे.
Ganpati Bappa धन्यवाद.
morya.
काय चिमणे, तुला इच्छा झाली काय बोलायची? काय कुणाला बोलायची इच्छा आहे का? का मी बोलू? अरे बाळा, तू बोलशील का? यांना बोलायचं जमना काय यार. तू बोलशील काय? नाही ना? बोलताय का हो? पकडा. कोणत्या गावच्या?
शिबेवाडी.
घ्या हातात. नाव सांगा.
शिबेवाडी.
नाव तुमचं?
संध्या महेश पाटील.
आहे ना? शिबेवाडीच्या का? प्रत्येक वर्षी येता तुम्ही?
हो.
म्हणजे या चार वाड्या आहेत त्या शिबेवाडीतली तुम्ही?
हो.
आहे का? चार वाड्या कोणत्या कोणत्या सांगा बघू.
शिबेवाडी, कारंडेवाडी, खड्याचीवाडी आणि कोणती हो, चाळकेवाडी.
अरे वा. मग चारी वाडीच्या सर्व महिला ओळखता तुम्ही?
ओळखते.
नवीन आलेल्या, जुन्या झालेल्या?
ओळखते.
होय का? अरे वा, धन्यवाद. ही कोण तुमची मुलगी आहे?
मुलगी आहे.
नाव काय रे चिमणे? तिच्याकडे करा ना.
दुर्वा महेश पाटील. दुर्वा महेश पाटील.
होय का? कितवीला आहे?
तिसरी.
अरे वा, छान. Ganpati Bappa ओके.
morya.
ना बाळ, नाव सांग तुझं.
सानिका कृष्ण बागट.
होय, किती आहेस?
पाचवीला.
हा हा कार्यक्रम तुझ्या दारात नेहमी असतो ना?
हो.
लहानपणापासून पाहते.
हो.
कसं वाटतं, मजा येते?
हो.
कोणते कोणते खेळ खेळता तुम्ही इथं?
लटकं फुडी, चमचा गोट्यान.
आहे का? तुला कोणता खेळ आवडतो?
संगीत खुर्ची.
संगीत खुर्ची आवडते. जिंकले का कधी तू?
जिंकली.
होय का? अरे वा. काय सांगशील आणि?
नाही.
Ganpati Bappa.
Okay okay. ठीक. सागर पाटील, पत्रकार सागर का
नामच आहे हो डायरेक्ट तर काय. ठीक आहे.
यार, तुम्ही मोठा पोशाख केला यार, असं नाही यार.
असं ते काय त्याला काय.
धन्यवाद. मोरया. नेहरू युवा मंडळ नेहरू गणेश युवा मंडळ खड्याचीवाडी.
खड्याचीवाडी.
धन्यवाद भावानू. आणि या वर्षीपेक्षा प्रत्येक वर्षी जे तुमचे कार्यक्रम होतील ना ते अजून मोठे व्हावेत हीच या गणरायाचरणी मी प्रार्थना करेन. Ganpati Bappa मंगलमूर्ती. धन्यवाद.